आजकाल सर्वत्र समाज माध्यमांचा उपयोग खूप प्रमाणात वाढला आहे. तसे पाहिले गेले तर समाज माध्यमांचा उपयोग हा आपल्या खूप कामी येणारा ठरतो. मात्र समाज माध्यमांचे जेवढे चांगले परिणाम आहेत तसेच त्याचे दुष्परिणामही आहेत. वरिष्ठ लोकांपासून तर लहानातल्या लहान मुलांपर्यंत सर्वजण हा मोबाईलचा व समाज माध्यमांचा वापर करत असतात. या समाज माध्यमांचा उपयोग आपल्या आयुष्यात कितपत करावा, कोणत्या गोष्टींसाठी करावा हे आपल्याला नक्कीच कळते. मात्र लहान मुलांनाही हे कळते का? बघायला गेले तर एकूणच परिस्थितीही गंभीर आहे. सर्व समाज माध्यम आहेत ही लहान मुलांच्या हातात आलेली आहेत. मोबाईल हातात पडल्यामुळे नक्की त्याचा वापर कसा करावा किंवा समाज माध्यमांच्या माध्यमातून काय बघावे किंवा काय बघू नये हे लहान मुलांना कळत नाही. मग अशा वेळी फक्त पालकांचीच नाही तर शाळेतील शिक्षकांचीही जबाबदारी मोठ्या प्रमाणात वाढते. शाळांमधून जे कार्यक्रम ठेवले जातात त्याचा नक्की मुलांवर काय प्रभाव पडतो हे पाहणे गरजेचे. आपण पाहिलं तर लहान मुलं ही वेगवेगळ्या वयोगटामध्ये वावरत असतात. त्यांच्या आजूबाजूच्या परिसरात म्हणजे बसमध्ये, इमारतीच्या परिसरामध्ये किंवा शाळेमध्ये अनेक वेगवेगळ्या वयोगटातील मुलांमध्ये ही लहान मुलं वावरत असतात. त्यामुळे त्यांच्यामध्ये होणाऱ्या संवादातून ही लहान मुलं कधी चुकीच्या तर कधी बरोबर गोष्टींचे आदानप्रदान करत असतात. त्यामुळे अनेकदा मोठ्या वयोगटातील मुलांकडून छोट्या वयोगटातील मुलांकडे कधीकधी चुकीची माहिती आदानप्रदान केली जाते.
खरीदी नहीं जा सकती हसीनों की इजाजत नहीं, नहीं खोखले।
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.